नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. नाश्ता असो किंवा शाळेचा टिफिन, डाईट करायचा आहे, वजनसुद्धा कमी करायचं आहे, तर हा नाश्ता अगदी परफेक्ट आहे. आज आपण मुगापासून अतिशय टेस्टी आणि हेल्दी नाश्ता तयार करणार आहोत. हे मूग उकडून जरी खाल्लेत ना तरी ते खूप पौष्टिक असतात, पण लहान मुलं उकडलेले कडधान्य खात नाहीत. अशा वेळेला मग काय करायचं आहे, कडधान्यापासून मस्त एकदम पौष्टिक नाश्ता अशा पद्धतीने तयार केला तर ते आवडीने खातील. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मूग 4 तासापूर्वी भिजवून ठेवले होते आणि तुम्ही बघू शकताय बघा, खूप छान प्रकारे हे भिजले गेलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटताना आपल्याला याच्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या आहेत, त्यानंतर 1 इंच आलं घालायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाचं पीठ तयार करतो ना, त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, जर तुम्हाला लागलं तर याच्यामध्ये एखादा चमच तुम्ही पाणी घालू शकता. तर पीठ आपलं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आपण. पीठ जर बारीक वाटलं ना आपण तर याचा डोसा खूप छानपैकी तयार होतो. इथे मी अगदी 1 ते 2 चम्मच पाणी घातलेलं आहे. थोडंसं मिश्रण मला इथे घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पुन्हा छान असं बॅटर इथे हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, बॅटर आपलं जास्त घट्टसुद्धा नाही आहे आणि पातळसुद्धा नाही आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, अशाच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन छान तापून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बॅटर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी आपण 1 ते 2 चमचे ते बॅटर घातलेलं आहे. त्यानंतर छान असं पसरून घ्यायचं बघा, अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. या मिश्रणापासून तुम्ही डोसेसुद्धा तयार करू शकता, पण डोशाचं पीठ थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. थोडं पाणी अजून याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे डोसे आपले छान तयार होतील. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं वरती. त्यानंतर आपल्याला कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो घातलेला आहे, इथे बीट घातलेलं आहे, कोथिंबीर घालायची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या याच्यामध्ये घालू शकता, जसं की कोबी, शिमला मिरची जरी घातलीत ना तरीसुद्धा हे खूप छान लागेल. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या जरी तुम्ही यामध्ये घातल्यात ना तरीसुद्धा मुलं अगदी आवडीने खातील. इथे आता मी बाजूला थोडंसं तेल सोडलेलं आहे, म्हणजे कडा आपल्याला पटकन सुटल्या जातील. आणि वरून आपल्याला थोडंसं 1 ते 2 चमचे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण डोशावरती हे पसरून घ्यायचं आहे.
आपण जे ते कांदा, टोमॅटो आणि बीटचं हे मिश्रण तयार केलेलं आहे, हे मिश्रण तुम्ही जास्तसुद्धा डोशावरती घालू शकता. तुम्हाला जर जाडसर हवं असेल ना तर हे मिश्रण थोडंसं जास्त घालायचं आहे आणि छान खरपूस रंगावरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वरून मी घातलेलं आहे चीज. हे घरी बनवलेलं चीज आहे आणि आत्ताच बनवले, त्यामुळे ते पटकन स्प्रेड होत नाही आहे. तुम्ही मोझरेला चीज जरी वापरलं तरीही चालेल किंवा ते छोटे छोटे ट्यूब्स येतात ना चीजचे, ते जरी तुम्ही टाकलत ना तरीसुद्धा चालू शकतं. सगळ्या बाजूनी ही चीज जे आहे ते पसरून घ्यायचं आपल्याला. कडेने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजेच आपला डोसा मस्त छान क्रिस्पी तयार होतो. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, छान पसरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता बघा, अजिबातही चिकटलेला नाही हा डोसा आणि छानपैकी हा इथे पलटी झालेला आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्तपैकी भाजला गेलेला इथे हा. आणि आता वरून जरी तुम्ही चीज घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. जर तुमची मुलं जास्त चीज खात असतील तर तुम्ही इथे वरूनसुद्धा घालू शकता. आणि टोमॅटो सॉसबरोबर खाण्यासाठी आपला नाश्ता इथे हा तयार झालेला आहे. दिवसाची सुरुवात अगदी चटपटीत आणि मस्तपैकी पौष्टिक नाश्त्याने झाली तर क्या बात है, हो ना. तर अशा पद्धतीने आपला हा चटपटीत नाश्ता खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. थंड झाल्यावर सुद्धा हा नाश्ता तितकाच टेस्टी आणि चटपटीत लागतो, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. तर तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.